नमस्कार मैत्रिणींनो, आज मी माझ्या ज्या गावा माहेर आहे त्या ठिकाणचं जे दाभाडी माले नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील हे दाभाडी हे गाव आहे, त्यातील मी हे घर जे आहे आमचं माहेरचं, तर त्याला दीडशे वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि मी हे तुम्हाला ह्या घराची थोडी माहिती सांगणार आहे. आता इथून पुढची जी माहिती आहे ती मला माहीत नसल्यामुळे माझ्या आई सांगणार आहे.
पाहिलं तर हे घर चारशे वर्ष पूर्ण आहे. चारशे वर्षापूर्वी स साधारणपणे सोळाशे अठरामध्ये गंगाराम नावाचे आमचे मूळ पुरुष दाभाडीला आले होते. ते सगळं सगळे जे आहेत ते नगर जिल्ह्याकडनं आलेले होते. बाराशे ब्याण्णवमध्ये देवगिरीच्या अल्लाउद्दीन खिलजी विरुद्धच्या लढाईमध्ये शंकरराव नामदेव यादव यास त्यांनी मदत केली होती आणि त्यानंतर औरंग याच्यात पुणतांब्याला काही वतनदारी होती, परंतु त्यातील एक मनुष्य गंगाराम नावाचे ते सोळाशे अठरामध्ये दाभाडीला आले असा उल्लेख त्या भाटांच्या ब डायरी बहाडमध्ये आहे. तर त्यावेळेला आता जवळजवळ सोळाशे अठरा म्हणजे चारशे वर्षापूर्वी ते घर थोडं कसं बांधलेलं असेल, परंतु आता नवीन त्यांनी दीडशे वर्षापूर्वी थोडंसं नवीन केलं आणि अशा प्रकारे हे घर आहे. त्याच्यातलं हे जी लहान खिडकी दिसते ही मोठं असं हे आहे, त्याच्यामध्ये एक प्रकारची तिजोरीच होती. तर ती तिजोरी आतमध्ये पॅक असे होते आणि जरी बाहेरून लहान दिसतं तरी ते खूप मोठं असं मध्ये होतं आणि ते म्हणजे गुप्त असं कपाटच होतं ते. इथे माझे सासरे बसायचे, इथे यांचं ते खिडकी होती. त्यानंतर माझ्या सासऱ्यांचं नाव रामचंद्र मालजी हिंगे हे साधारणपणे त्यांचं सोळाशे जे एकोणावीसशे सातचा जन्म, त्यावेळेला मोडीलिपीमध्ये त्यांचा दाखला आम्हाला मिळाला. त्याच्यात फक्त कुणब्यास नाव हे कपाटं जे आहेत ते त्यांचे होते. ते पूर्ण भिंतीत चार फूटमध्ये लांब आहेत. तर इथेच बसून त्यांनी त्यांच्या मुलांना शिकवलं. त्यावेळेचा पहिले एम पी सी पास झालेले पंडितराव रामचंद्र हिरे हे ॲग्रिकल्चर ऑफिसर होते आणि त्यांची इच्छा होती की आपल्या मुलाला की आपण पुण्यालाच शिकायला पाठवायचं, एम पी सी करायचं. हे फोटो आहेत, हे दोन नंबरचे माझे जेठ की अशोक पंडितराव हिरे हे पण वारले. तर त्यानंतर आम्हाला एक मोठा म्हणजे उल्लेख करावासा वाटतो की माझे तीन पुतणे वारले करोनामध्ये आणि एक पुतणी वारली. हे मोठं दुःख आम्हाला झालं. त्याच्या आधी आम्हाला इतकं तरुण मुलांचं दुःख झालं नव्हतं.
शरद अशोक हिरे हा एन डी सी बँकेत होता आणि नाशिकला तोही वारला करोनात. संजय पंडितराव हिरे पुण्याला होता, तोही वारला. त्यानंतर अनिता गायकवाड ही पुतणी होती, ती पण धोडंब्याला, ते तिचे मिस्टर डॉक्टर होते, ते स्वतः डॉक्टरही वारले आणि तीही वारली. असो. तर आता ही जे चौकट दिसते ही चौकट जुनीच आहे. दीडशे वर्षापूर्वी ही त्यांनी छानपैकी अशी केलेली आहे. मुख्य दरवाजा जेवढा आहे त्याच्यापेक्षा एक एक फूट ही कमी आहे. आणि असे ही उभे त्याच्या पुढे जे आहे ही उभा सपाटा म्हणजे उभी धाव असं म्हणायचे. आणि ही सरळ सात आठ खणाचं उभी धाव होती. आणि मागच्या दारी मग इकडे स सरळ गेल्यानंतर डाव्या हाताला हां डाव्या हाताला हे होते स्वयंपाक खोली होती. हां, ह्या माझ्या तीन नंबरच्या जाऊ आहेत, अशोक रामचंद्र हिरे यांच्या मिसेस. यांचं वय आता पंच्याऐंशी आहे आणि त्या इथे राहतात. घराची उत्तम देखभाल त्यांनी केलेली आहे. असं म्हणजे घराशी त्यांचे खूप ऋणानुबंध झालेले आहेत. या प्रकारे आता पुढे गेल्यानंतर आम्हाला ते कोनाडे दिसत आहेत. त्यानंतर वरचं पाटाई जी आहे ती पाटाई दीड दोनशे वर्षापूर्वीचीच आहे. सागाची असल्यामुळे ती तिचं कसल्याही प्रकारचे झालं नाही. वरती खारी माती टाकली जाते, वरती सिमेंट वगैरे काही नाही. त्यानंतर आपल्याला इथे आता हे नवीन कपाट आहे. त्या इथे पुढे गेल्यानंतर ही खोली आहे. तर या खोलीमध्ये हे जुनं कपाट आहे, त्याच्यावर कोनाड आहे. ही खोलीमध्ये रांजण ठेवले जायचे. त्या रांजणामध्ये वडे पापड कुरड्या ठेवायच्या. वेळेवर बाळंतिणीची खोली म्हणूनही तिचा वापर व्हायचा. हिची उंची, दरवाजाची उंची कमी होती की खाली वाकून जावं लागायचं. हे कपाटही जुनं आहे, दुधाचं कपाट. त्यानंतर आता जमीनही तशी आहे, हे सारवायची. त्यानंतर खांब, हा खांब आहे, हा दगडी याच्यातला आहे. हां, तर ते वरचं जे ओट्याचं दिसतं ते किचन आहे. आता किचनमध्ये त्यांनी आता नवीन सुधारणा थोडंफार गॅस वगैरे ठेवू शकतात. हे मागचं दार आहे, मागच्या दाराची ही खोली आहे. ही सरपणाची खोली होती आणि ह्या सरपणाच्या खोलीमध्ये लाकडं वगैरे राहायचे. आणि ही जुनी खुर्ची, त्यानंतर ती पेटी, ते प याच्यापेक्षा अजून एक मोठी पेटी होती, पण काळाच्या ओघात ती नष्ट झाली. त्याच्यामध्ये काही चांदीच्या तलवा बुठीच्या तलवारी होत्या, त्या भाटांना देऊन टाकल्या. आणि अशा प्रकारे शस्त्र जे होते ते शस्त्र सगळे दिले गेले भाटांना.
त्यांच्या डायरी याच्यात वहीमध्ये उल उल्लेख आहे. ही जुनी खुर्ची माझ्या सासऱ्यांची होती. हे नाणीघर, मागचा वाडा. वाडा म्हटला की मग स्त्रियांचा अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न. वरती आकाश मोकळं दिसायचं, इथे कपडे वाळत टाकले जायचे, खाटा टाकून आराम व्हायचा. सासरवासिनीचा हा खूप विरंगुळ्याचा क्षण. घामाने डबडबलेले शरीर बाहेर इथे हवेत आल्यावर खूप आनंद व्हायचा. हे नाणीघर, हा मोठा हौद होता की इथे जवळजवळ दोन हजार लिटर पाणी व्हायचं. आडावरनं पाणी आणलं की इथे साठवलं जायचं. आणि ही भिंत जी दिसते कोनाड्याची, ही जवळजवळ चार पाच फूट लांबीची होती. गावाकडचं शेवटचं टोक असल्यामुळे ती लांबीची पाच सहा फूट लांबीची ती भिंत होती मातीची. आणि त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचं तो रांजण दिसतो, तो रांजण जुना आहे. हा दरवाजा मागच्या गल्लीला उघडत होता आणि तिकडून दुसऱ्या भागाकडे जाण्याचा रस्ता होता. तर याप्रमाणे हे दार जे आहे ते तेव्हाचंच आहे. सागवानी असल्यामुळे त्याचं काहीही बिघडलेलं नाही. आणि बायांना जाण्यासाठी मागचा मार्ग म्हणून राहायचा, मागचं दार हे जिव्हाळ्याचं राहायचं. पुढच्या दारी सा सहसा सासरवासनी जायच्या नाही. या खिडकीतनं थोडंफार या हवा यायची. आणि इथे आता नवीन देवघर केलेलं आहे, नवीन किचन ओटा, नवीन देवघर, परंतु वरची पाटाई जी आहे ती तशीच आहे. ती अशी अतिशय चांगल्या लाकडाची भक्कम अशी आहे. त्याचं गळायचं फक्त केव्हा तरी मला आठवतं की बा चौऱ्याहत्तर साली एकदा ते घर गळालं होतं आणि त्यानंतर मला अजून आठवत नाही की माझं एकाहत्तर साली लग्न झालं तेव्हापासून मी ते बघते आहे. जवळजवळ आता त्रेपन्न बावन्न त्रेपन्न वर्ष झाले माझं, म्हणजे हे सासरचं घर मी बघते आहे. आता या प्रकारे हा आरसासुद्धा जुना आहे. आता ह्या मुलीने, माझ्या मुलीने क्रांती आहिरेने सांगितलं की आई असा व्हिडिओ करून ठेवू की मग आपल्याला ह्या घराच्या आठवणी राहतील. आता आम्ही सगळ्या चौघी जावा ज्या आहेत त्या विधवा आहोत. मोठी जाऊ जी आहे पार्वताबाई, तिचं वाखारीचं माहेर, तर ती सुद्धा ब्याण्णव वर्षाची आहेत. ह्या जाऊ आहेत ह्या पंच्याऐंशी वर्षाच्या आहेत. त्यानंतर माझ्या पुण्याच्या ज्या जाऊ आहेत सुमनबाई, तर त्यांचंही वय तसंच आहे पंच्याऐंशी, आणि माझं वय सत्तर आहे. अशा प्रकारे आम्ही चारही जावा विधवा आहोत. आणि माझे हे सासरे जे होते रामचंद्र मालजी हिंगे यांनी हे असं सोयीनुसार जुनं की स्त्रियांना आनंददायक असं घर होतं आमचं. आणि या घराच्या भक्कम अशा दगडी भिंती अजूनही तशाच उभ्या आहेत आणि जुन्या आठवणीमध्ये त्या घेऊन जातात. आणि अशा प्रकारे हे मागचं दार, आता आमचं बघा जाऊ कशी मोबाईलमध्ये बोलते आहे. सर्व आधुनिक सुधारणा झाल्या आहेत, परंतु आता आम्ही आमच्या मुलांना निवांतपणे बसतो. हां, तर ह्या प्रकारे आता सुंदर असं हे घर नामशेष व्हायला लागलं आहे. दाभाडी गाव म्हटलं की जुन्या घरांचं आणि वाणी लोकांची बाजारपेठ, खूप सुंदर असं गाव होतं. सुंदर असं बाजारपेठेचं सुंदर गाव होतं. गिरणा नदी जवळच होती आणि दोधाडी नदी, की त्या दोधाडी नदीवरून ते दाभाडी नाव पडलं की दोधाडी नदी आणि दाभाडी असे ह्या गावात. जुने पितळाचे डबे मांडणीमध्ये स्वच्छ असे ठेवलेले आहेत. जुनी पितळाची भांडी पण आहेत. अशा प्रकारे काशाचं ताट आहे. या प्रकारे असं हे जुनं घर, पितळी पिंप, आता घासण्याच्या याच्याने आता पितळी पिंप दिसत नाहीत, पण तो पितळी पिंपसुद्धा आहे. या प्रकारे असं हे घर खूपच सुंदर आहे. आता ओसरीत ना, हां, ओसरीमध्ये आम्ही आलेलो आहे. ओसरीमध्ये ज्ञानेश्वरीचे तुकारामाची गाथा, अशा दासबोध वाचणारे माझे सासरे डेस्कवर बसलेले दिसायचे. आम्ही हातात चपला घेऊन बाहेर निघायचो, परंतु ते काही तसे जुन्या मताचे नव्हते. ज्यावेळेला मी एकाहत्तर बहात्तरला दोन वर्ष होती तिथे, त्यावेळेला मी त्यांना एक एक तास पेपर वाचून दाखवायची. समोर खुर्ची टाकून मी बसायची आणि त्यांना पेपर वाचून दाखवायचं. त्यांना एक फॅन घेऊन दिला होता, रेडिओ घेऊन दिला आणि त्यामध्ये ते आधुनिक विचाराचं सगळं संपर्क त्यांचा होता. सावरकरवादी विचारसरणी होती. काळी टोपी घालायचे आणि रंगाने अतिशय गौरवर्णीय. ही हिरे फॅमिली म्हटले की त्यांना आधी हिंगे म्हणायचे, की रामचंद्र मालजी हिंगे मास्तर म्हणून ते प्रसिद्ध होते. न्यायनिवाडा करणे आणि शिक्षक म्हणून ते खूपच प्रसिद्ध होते. गावातल्या शाळेमध्ये एखादं गणित अडलं की हिंगे मास्तरांकडे जा आणि सोडवून आणा, अशा प्रकारचे शिक्षक सांगायचे. असे ते गणितात हुशार होते. त्याचप्रमाणे त्यांनी सायकलीवरच कायम प्रवास केला. पाटण्याला त्यांची बदली असताना त्यांना पोहून ते जायचे. पोहून डोक्यावर त्यांचे पिशवी राहायची आणि ते पोहत पोहत त्या शाळेला वेळेवर पोचायचे. म्हणजे पहाटेच्या वेळेला ती नदी पोहून जायचे. सायकलीवर मालेगाव सोयगावला बदली होती तरीसुद्धा ते. हां, अशा प्रकारे ही दीडशे वर्ष जुन्या असलेल्या घराची माहिती मी थोडक्यात सांगितली. सांगण्यासारखं भरपूर आहे. सात विद्यार्थी मराठी शाळेत शिकत होते. त्यावेळेला माझे सासरे दोन विद्यार्थ्यांना घेऊन न जाता सातवी फायनल परीक्षेला नाशिकला घेते, तर त्यांच्या आईवडिलांनी त्यांना नंतर बैलगाडीवर नाशिकला परीक्षेला नेलं आणि मग ते पण पास ते झाले आणि ट्रेनिंग कॉलेज करून ते शिक्षक म्हणून झाले. अशा प्रकारे विज्ञानवादी विचार व सरणीचे माझे सासरे होते. त्यांचा मला सार्थ अभिमान आहे.
आणि शिवाजी महाराज आपले दैवत म्हणून त्यांनी कायम हे केलेलं आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर आणि क्रांतिकारकांच्या गोष्टी ते नेहमी वाचत. वाचन हा त्यांचा एक खूप छंद होता. आणि अशा प्रकारे असे ते माझे सासरे आणि त्यांनी बांधलेलं घर या.
असा.